आपण या ठिकाणी बोलवतच आहोत. इथं सर्व धर्म समभावाची एक रॅलीसुद्धा आपण या गणेशोत्सवाच्या दरम्यान काढणार आहोत आणि मोठ्या प्रमाणावर तरुणाईचा त्याच्यामध्ये सहभाग करून घेण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्नरत आहोत. आता सध्या ज्वलंत प्रश्न असा आहे, बेटी बचाव बेटी पढाओ जे आपण शासनाने सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्यावर काम केलं. आता बघा, बऱ्याच वेळा सोशल मीडियावर बेटा पढाओ याची गरज आहे. मुलगी शिकली, मुलगी मोठी होते, आता पुरुषाला शिकवायची गरज आलेली आहे. काय शिकवायचंय? शाळा नाही, संस्कार शिकवायची गरज आहे. आता ते त्यात आम्ही कमी पडतोय, समाज म्हणून समाज कमी पडतोय, ते तरुण म्हणून तो पुढे चाललाय, उन्मत्त झालाय आणि वेगळ्या पद्धतीची चित्र आपल्या देशात, वेगवेगळ्या राज्यात, वेगवेगळ्या ठिकाणी, आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात दररोज घडताना दिसत आहेत. ते आपल्याला थांबवण्यासाठी माय माऊलीला त्या मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवण्याच्या उद्देशाने आपल्या घरातल्या मुलांनाच आपण व्यवस्थित प्रशिक्षित करणं तितकं आवश्यक बनलेलं आहे. त्याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष देण्याच्या अनुषंगाने यावर्षी गणेशोत्सवात काय अजून काय वेगळं काम करता येईल का असं आपण मंडळांना सुद्धा आवाहन करणार आहोत. यावर्षी दरवर्षी 22 एप्रिल हा अर्थ डे म्हणजे पृथ्वी दिवस साजरा केला जातो. यावर्षी आपल्या जागतिक पातळीवर मोठ्या प्रमाणावर आपल्या पृथ्वीचा प्लास्टिकमुळे जीव गुदमरतोय. मोठ्या प्रमाणावर प्लास्टिकचं दररोज प्रोडक्शन आणि दररोज सिंगल यूज प्लास्टिकचा मोठ्या प्रमाणावर वापर, याच्यामुळे पृथ्वीचं मोठ्या प्रमाणावर हनन होत आहे. म्हणून ह्या वर्षी प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक या स्वरूपाचं एक थीमच जागतिक पातळीवर सगळीकडे काम केलं जात आहे. भारतात त्या दृष्टीनेही काम होत आहे. आपल्याला खामगावमध्येही त्याच्या दृष्टीने काम करावं लागेल. आणि गणेशोत्सवात तरी कमीत कमी आपण प्लास्टिक बॅन करू शकलो, प्लास्टिकचा वापर मिनिमम करू शकलो, सिंगल यूज प्लास्टिकचा, मल्टी यूज प्लास्टिकबद्दल बोलत नाही मी, सिंगल यूज प्लास्टिक जरी आपण बॅन करू शकलो तरी त्या मोहिमेला निश्चितपणाने आपण हातभार लावला असं म्हणता येईल. चाल करणं वगैरे या गोष्टीच्या भानगडीत पडू नका. यापूर्वीच्या वक्त्यांनी आम्हाला रस्त्याच्या संदर्भाने सांगितलंय, नगरपालिकेच्या असतीलच, आम्ही ती निश्चितपणाने पूर्तता. आगमन म्हणजे गणेशोत्सवाचं आगमन होईल गणेशाचं आणि श्री गणेशाचं निगमन ज्यावेळेस होईल त्या दोन्ही वेळेस व्यवस्थित रस्त्यावरती डागडुजी राहील, व्यवस्थित दिवाबत्ती राहील, व्यवस्थित पोलिसांचा बंदोबस्त राहील, प्रशासन एकत्रित राहील, या पद्धतीची ग्वाही निश्चितपणाने मी तुम्हा सगळ्यांना देतो. अपेक्षा मित्रांनो एकच आहे, मागच्या वर्षी एक गणेश मूर्ती खूप मोठ्या प्रमाणावर होती, आपल्या मधल्या महावीर टर्निंग तिथनं जाऊ शकली नाही, मग ते विनाकारण राग लोक होतो. तर ते करण्यापेक्षा गणेश मूर्ती आवश्यक तेवढ्या उंचीची, कारण आपल्या गावातले रस्ते तुम्हा सगळ्यांना माझ्यापेक्षा जास्त माहिती आहेत, इलेक्ट्रिसिटीच्या वरत्या लोंबकळत्या तारा तुम्हा सगळ्यांना माहिती आहेत. एक ठराविक उंचीपेक्षा खाली जर असतील तर आपण निश्चितपणाने पुढे घेऊ, पण त्याच्यापेक्षाही जास्त उंच आपण घेऊ शकत नाही. त्याच्यावरती लिमिट संपल एवढी तरी मूर्ती असू नये, याची तरी दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. किंबहुना मूर्ती 5 ते 6 फुटाच्या वरती जायला नाही पाहिजे, याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी ही अपेक्षा आहे. रस्त्यावरच्या वीज तारा वगैरे ह्याची सगळी दुरुस्ती, त्याच्यात काही अडचण असेल तर ते बघितलं जाईल, कारण ह्या वर्षी मोठ्या प्रमाणावर पाऊसही पडतोय, त्याच्यामध्ये काही लूज कनेक्शन वगैरे होणार नाही, त्याची सुद्धा आम्ही दक्षता घेतोय. बऱ्याच वेळा घेतलं होतं, आता प्रसादजींनी सांगितलंच, तसंच गुजर वकिलांनी सांगितलं, बऱ्याचशा मंडळांनी मला भेटूनही सांगितलं की यावर्षी आम्ही डीजे लावणार नाही आहोत. माझी अपेक्षा आहे की सगळ्याच मंडळांनी हा निर्णय घेतला तर निश्चितपणाने चांगला. ॲक्च्युली डीजे बंद आहे तर डीजे बंदच आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलं की डीजेला परवानगी नाही. डीजेला मीन्स सुप्रीम कोर्टाने स्पेसिफिक वर्ड नाही टाकला, परंतु डीजे सुप्रीम कोर्टाने 75 डेसिबलचं लिमिट घातलेलं आहे. मीच बोलतोय, हेच आवाज कदाचित 60-65 डेसिबलचा असेल. आता ह्याच्यापेक्षा फक्त 10 डेसिबल वाढवायचा आहे रामदादा, तेवढंच अपेक्षित आहे. मी एवढं स्पष्टपणे सांगतो, यावर्षी लेझर बीम कुणी लावण्याचा प्रयत्न करू नये. कुठल्याही मंडळामध्ये लेझर बीम असेल तर तात्काळ गुन्हाही दाखल आम्ही करणार आहोत, हे मी स्पष्टपणे सांगतो. ज्याचा कुणाचा असेल, कुणाचाही असो, मी निश्चितपणाने त्याच्यावर कारवाई, तो जप्त बी केला जाईल आणि कारवाई करून गुन्हाही दाखल करून आम्ही कारवाई निश्चितपणाने पुढे नेऊ. मित्रांनो, ह्या वर्षीचे देखावे लावत असलेले बॅनर्स वगैरे हे समाज सुधारण्याच्या हेतूने असावेत, जातीय धार्मिक तेढ निर्माण करणारे अजिबात असू नये, या पद्धतीची आपल्याला सगळ्यांना दक्षता घेणं गरजेचं आहे. माझ्या अगोदरच्या मित्रांनी सगळ्यांनी सांगितलं, निश्चितपणाने आमची सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर नजर आहे. आत्ताच नाही, गेले 5-6 महिन्यापासून त्याच्यावर नजर आहे. काही ठराविक एलिमेंट्स आहेत की ते मोठ्या प्रमाणावर काहीतरी व्हावं म्हणून काही चुकीच्या स्वरूपाचे भाष्य त्याच्यावर सोशल मीडियात करत असतात आणि ते भाष्य कुठल्या प्रकारचे आहे ते काही न कळता खाली त्याच्यावर कॉमेंट देणारी काही लोक आहेत. माहितीही नाही आपण कशावर बोलतो आहोत. ज्यावेळेस गुन्हा दाखल होतो, कारवाई होते, त्यावेळेस त्यांना कळतं की अरे चुकलाय, आपल्याला हे करायला नव्हतं पाहिजे, ते त्यावेळेस कळतं. पण निश्चितपणाने आपण त्याच्यावर वचक ठेवून आहोत. असे.